ए सुनील, अरे का बसलायस ग?
बाबा, काय सांगायचं?
काय झाले?
पैसा नाही, पाणी नाही, डोकं फिरून गेले.
का रे? हा?
तुझ्या बायको पैसे आलं का?
कशाच?
अरे, त्या लाडक्या बहिणीचे पैसे आलं का बायकोचं?
नाही यार, नाही आलं.
माझ्या बायको.
तुझ्या बायकोच आलं काय?
बघूया, आपण चेक करू. आले तर का? पैसा खर्चाय नाही ना. हं? अरे हो, 3000 रुपये जमा झाले तिचं. हा?
खरं चालेल का?
थांब, त्याला फोन लावतो, पैसे मागून मी पार्टी करूया.
गी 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 गी.
हॅलो, अगे 3000 रुपये दे की. कुठलं? अगं, आता तुझ्या अकाउंटला जमा झालेलं बघितलं तुम्ही, आताच बघितलं. दे की पाठवून, ऑनलाईन पाठव, ऑनलाईन पाठवशील का? बर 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 बर, चालतं चालतंय.
आलं वाटतं.
हा, लगेच लगेच पाठवा. पाठवते म्हटलं ऑनलाईन.
पार्टी होते बघा सुनीला.
ऑनलाईन.
लोक आले की पैसे.